खास करून सांगतोय, तुम्ही सगळी मंडळी जन्म म्हणजे जन्मकाळाच्या या वेळेला आलेला आहात. श्रीहरीचा जन्म अष्टमीला झाला. अरे बापरे, पप्पू दादा पॅडवाले या ठिकाणी मला वाटतं दिसत, सॉरी. तर तर अष्टमीला जन्म झाला आणि श्रीहरीचा बारस गणेश चतुर्थीला झाला. लक्षात घ्या, जन्म अष्टमीला झाला, श्रीहरीचं बारस बाराव्या दिवसाला. दिवस मोजा, मी माझ्या मनातलं सांगित नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी झालं आणि तेही गुरांच्या गोठ्यात झालं. गर्ग मुनींनी या ठिकाणी शास्त्रोक्त विधियुक्त त्याचं गोठ्यामध्ये मोठ्या डामाडोलात केलं नाही का? तर कंस त्यांना शोधत होता, कुठं कुठं बाळ जन्माला येतंय म्हणून डामडोल केला नाही. पण तो विधी बारा दिवसाला व्हायला पाहिजे. ती नामकरणाची विधी या ठिकाणी गर्ग मुनींनी सर्व या नंदराजांना आनंदाने केलं. हा गण गातोय बाई, हे गणा तुझ्या चतुर्थीला माझ्या श्रीहरीचं बारसं झालं. हा गण गातोय बाई. शास्त्र आहे ना, मला शिकवू नको बाई, वाचण्यात घाडवलेत मी स्वतः वाचतो, त्यानंतर काही गोष्टी लिहितो. हा बघत आपले कुणी आपले चार गाणी चुटून गाणी लिहून दिलेली गाणी म्हणा आधी. हा आम्ही असं नाही, आता तुझी सगळीच म्हणतात ना अंडी बिंडी बाहेर काढली असती, पण भावानो काय तुम्हाला सांगू, मला म्हणजे म्हणतात ना नवऱ्याचा जोडा असा टिकून ठेवला लागतो बायकोला, ठीक नाही, म्हणजे असं बायकोला धरून धरावं लागतं. असू दे, ऐक नीट माझ्या शब्दाकडे ऐक बाई. श्रावणातल्या अष्टमीला जन्मला आला हा घन निळा. हा श्रावणातल्या अष्टमीला जन्माला आला हा घन निळा, झाला आनंद धरतीला. केलं बारस घे नंद राजान गणा तुझ्या चतुर्थीला. हा ये गणबाई केलं बारस घे गण, हा केलं बारस घे नंद राजान गणा तुझ्या चतुर्थीला. केलं बारस घे नंद राजान गणा तुझ्या चतुर्थीला. केलं बारस घे नंद राजान गणा तुझ्या चतुर्थीला. श्रावणातल्या अष्टमीला जन्माला आला हा गण निळा, झाला आनंद धरतीला. केलं बारस घे नंद राजान गणा तुझ्या चतुर्थीला. केलं बारस घे नंद राजान गणा तुझ्या चतुर्थीला. जन्माला हाती खरी आनंद झाला साऱ्या उरी.
आनंद झाला साऱ्या उरी, आनंद झाला साऱ्या उरी.
पुराणातली गोष्ट खरी, त्याच्या सेही चराचरी.
काळाची ही चराचरी.
केलं न बारसं थाटामध्ये, केलं बघाये गोठ्यामध्ये, तुझ्या करून मूर्तीला. केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला. केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला.
केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला. केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला.
गोपाळ त्या गोविंद गुणी, गोपिका म्हणती आनंदुनी.
गोपिका म्हणते आनंदुनी, गोपिका म्हणते आनंदुनी.
सोहळ करती गर्ग मुनी, देती आशिष मंत्र म्हणून.
देते आशिष मंत्र म्हणूनी, देते आशिष मंत्र म्हणूनी.
देवाची लीला ही न्यारी, झोका घेतो कृष्ण मुरारी. असे देवाची लीला ही न्यारी, झोका घेतो कृष्ण मुरारी. झाला आनंद मी तिला. केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला. केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला.
केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला. केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला.
हे श्रावणात या अष्टमीला जन्माला आला हा गणनीला. झाला आनंद धरतीला. केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला. केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला.
केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला. केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला. केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला. केलं बारसं हे नंद राजा गण तुझ्या चतुर्थीला.